बीडमध्ये मोठा उलटफेर, कृषिमंत्री धनंजय मुंडे भल्या पहाटे भेटीला आल्याचा मनोज जरांगेंचा दावा. धनंजय मुंडेंनी मात्र भेटीचा इन्कार केलाय. कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये आज पहाटे तीन वाजता अंतरवाली सराटी येथे भेट झाली. सरपंचाच्या घरी दोघांमध्ये वीस मिनिटे चर्चा झाली असल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आणि आरक्षणावर दोघांमध्ये चर्चा झाल्याचं मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. दरम्यान आज परळी येथे मनोज जरांगे यांची घोंगडी बैठक होणार असून त्या अगोदर दोघांमधली भेट महत्त्वाची मानली जात आहे. काल परळीमधील गणेशोत्सवाचा मध्यरात्री कार्यक्रम आटोपल्यानंतर धनंजय मुंडे थेट परळीतून अंतरवालीमध्ये दाखल झाल्याची माहिती आहे आणि याबाबत धनंजय मुंडे यांचे अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. धनंजय मुंडे यांनी भेटीचा इन्कार केला असला तरी मनोज जरांगे पाटील यांनी भेटीचा तपशील सांगितला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की मी झोपेत होतो, पहाटेच्या तीन वाजता ते आले असतील. आमच्या जवळपास वीस मिनिटं चर्चा झाली. अंतरवालीत कोणी येऊ शकतो, आमच्याकडे आयतं मैदान आहे, आम्हाला तयारी करण्याची गरज नाही. त्यांनी उद्या जरी निवडणूक घेतली तरी तयार असल्याचं ते म्हणाले आहेत.
सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का, चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषयी होत आहेत असं, म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं झालंय का?
एकंदरीत किती वेळ चर्चा झाली पाटील?
मी होतो झोपीत आणि ते आले. वाजलेले किती वाजता नाही सांगते, तीन वाजले असते ना अंदाजे, पावणे तीन तीन वाजले असते. हा. मग टेकलो, एक वीस एक मिनिटं चर्चा झाली, दहा वीस मिनिटं मागं पुढं आम्ही झोपलेलोच होतो. ते आले म्हणले की लगेच आलो. कारण काय, मी पुन्हा पुन्हा सांगतो, अंतर्वेद कोणी येऊ शकतो.
Bureau report, S B N Marathi, Beed.